नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. धनंजय मुंडे, आमदार धनंजय मुंडे, राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे आमदार धनंजय मुंडे, माजी मंत्री, मराठवाड्यातील नेते वाल्मिक कराड यांच्याशी जवळच्या संबंधामुळे धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. आठवा ते दिवस जे वाल्मिक कराड एका गुन्हेगारी प्रकरणात अडकले आणि त्यात कराड यांच्याशी संबंध, त्यामुळे धनंजय मुंडे अडचणीत आले, त्यांना राजीनामा द्यावा लागला मंत्रिपदाचा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण त्या काळात खूप प्रचंड गाजलं आणि त्याने धनंजय मुंडेंचा बळी घेतला. ते प्रकरण अद्यापही सुरू आहे, मिटलेलं नाही. अर्थात त्याला बरेच दिवस आले. त्यामुळे सध्या चर्चा यासाठी धनंजय मुंडे यांनी कर्जतमधल्या एका कार्यक्रमात पक्षाचे अध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे मागणी केली की साहेब मला काहीतरी काम द्या, जबाबदारी द्या. म्हणजे धनंजय मुंडे यांच्या या अजब मागणीमुळे राजकारणात वेगळी चर्चा रंगली आहे. आता संतोष देशमुख हत्येचं प्रकरण बऱ्याच काळापासून गाजत आहे, त्याच्यात अजून त्याचा निकाल लागायचा आहे. त्यात बरेच न्यायालयीन प्रक्रिया, चौकशी सर्व सुरू आहेत. त्यामुळे एवढ्यात धनंजय मुंडेंची सुटका होईल अशातला भाग नाही. तिकडून क्लिअर येत नाही त्या तो पण धनंजय मुंडेंचा काय खरं नाही. पण राजकारणात शेवटी राजकारणाचं घुंगरू ज्याने पायाला बांधलं त्याला राजकारण नसेल तर मग करमत नाही. तशी अवस्था सध्या धनंजय मुंडेंची झालेली आहे. त्यामुळे आज जाहीरपणे त्यांनी मागणी केली, साहेब मला काहीतरी काम द्या, काही चुकलो असेल तर कान धरा, पण जबाबदारी द्या.
रिकामं ठेवू नका, एखादी जबाबदारी द्या, अशी जाहीर मागणी धनंजय मुंडेंनी या कार्यक्रमात केली आहे. त्यावर सुनील तटकरे म्हणाले की योग्य वेळी आम्ही निर्णय करू, आमची सृष्टी जे आहेत ते ठरवतील काय आहे ते. अजितदादा म्हणाले की धनंजय मुंडेंच्या विनंतीचा विचार केला विचार करू, परंतु हे अवघड आहे. म्हणजे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यामुळे जी जागा रिकामी झाली त्या जागी छगन भुजबळ आले. सध्या मंत्रिमंडळ हाऊसफुल आहे, म्हणजे अजितदादांच्या कोट्यामध्ये फक्त सध्या जागा नाही, फुल आहे. ते तर ते धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला त्यामुळे एक जागा रिकामी झाली होती, त्या जागेवर छगन भुजबळ यांना घेण्यात आलं. म्हणजे ज्यांच्या राजीनाम्यामुळे छगन भुजबळांची लॉटरी लागली ते छगन भुजबळ म्हणाले की माझ्याकडे काम आहे, धनंजय मुंडेंनी ओबीसी आरक्षणाचं काम करावं अशी असं छगन भुजबळांनी सुचवलं आहे. यांना काम पाहिजे ना, ओबीसी आरक्षणाचं काम द्या. पण ते जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील यांनी जोरदार चिमटा काढलाय. छगन मनोज जरांगे पाटील म्हणाले की त्यांना म्हणजे धनंजय मुंडेंना रोजगार हमी योजनेच्या कामावर पाठवा. एकूणच धनंजय मुंडे यांचं काही सर खरं नाही. म्हणजे त्यांना त्यांना अजितदादांनी कुठं घेण्याचा विचार केला तर त्याचा प्रचंड विरोध होईल, पण त्याची चर्चा होते तर ते एकदम विरोधक अंगावर येतात. अंजली दमानिया आता म्हणाल्या की धनंजय मुंडेंना जनतेच्या कामापासून दूर ठेवा, जनतेच्या कामापासून दूर ठेवा. हे जे सध्या वाल्मिक कराड आणि हे सर्व सध्या भूत धनंजय मुंडेच्या मागे लागलं आहे ते लवकर सुटणं अवघड काम आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंना काही काळ तरी रिका रिकामच राहावं लागेल असं दिसतंय. तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट करा. नमस्कार.